पालकमंत्री मुंडे यांच्या मार्गदर्शनात तहसीलदार यांच्या उपस्थितीत लाडकी बहीण योजना अशासकीय समिती स्थापन करण्यात आली. आज गुरुवार दिनांक पंचवीस जुलै रोजी दुपारी एक वाजता समिती स्थापन करण्यात आली असून त्यांना शुभेच्छा देखील देण्यात आल्या आहेत. या समितीच्या अंबाजोगाई तालुका अध्यक्षपदी अजित गरड यांची नियुक्ती करण्यात आली आहे, तर सदस्यपदी सत्यजित शिरसाट व सरपंच महेश अप्पा गारदे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. यावेळी तहसीलदार विलास तरंगे यांनी त्यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या, तसेच लाडकी बहीण योजनेचे महत्त्व पटवून दिले. यावेळी तहसील कार्यालय येथे आयोजित कार्यक्रमात त्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी तहसीलदारांनी सर्वांना मार्गदर्शन केले. यावेळी अन्य अधिकारी कर्मचाऱ्यांची देखील यावेळी उपस्थिती होती.
आज माननीय जिल्हाधिकारी महोदय यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच पालकमंत्री महोदय यांच्या मार्गदर्शनाखाली अंबाजोगाई तालुक्यातील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठी तालुकास्तरीय समिती गठीत करण्यात आली. माननीय पालकमंत्री महोदयांनी आपल्या तालुक्यासाठी अध्यक्ष म्हणून माननीय अजित गरड साहेब तसेच दोन अशासकीय सदस्य माननीय महेश गारठेजी आणि माननीय सत्यजित शिरसाटजी यांची सदस्य म्हणून नियुक्ती केली. त्याचबरोबर मी तहसीलदार अंबाजोगाई म्हणून सचिव म्हणून या समितीवर कार्यरत आहे. माझे सहकारी मुख्याधिकारी नगर परिषद अंबाजोगाई, गटविकास अधिकारी, सहाय्यक आयुक्त समाज कल्याण पंचायत समिती, C D P O, anganwadi ताई यांचे पर्यवेक्षका प्रतिनिधी पाटील ताई, संरक्षण अधिकारी अशी अकरा व्यक्तींची नियुक्ती झाली. साधारणपणे मागच्या महिन्यापासून या समितीचं आणि या योजनेचं काम अंबाजोगाई तालुक्यामध्ये सुरू आहे. साधारणपणे चव्वेचाळीस हजाराच्या आसपास या तालुक्यातील ला पात्र लाभार्थी असू शकतात. त्यापैकी पन्नास टक्केच्या आसपास ऑफलाईन आणि ऑनलाईन अर्ज संकलित झालेले आहे. उर्वरित काम आम्ही एकतीस जूनपर्यंत पूर्ण करण्याचा मानस आहे. याच्या निमित्तानं मी जाहीर असं आवाहन करतो या समितीच्या वतीनं की अंबाजोगाई तालुक्यामध्ये आपल्या एकवीस ते पासष्ट वर्ष वयोगटातील विधवा, परित्यक्ता, विवाहित तसेच निराधार महिला या योजनेचा लाभ घेऊ शकतात. या योजनेचे एक हजार पाचशे रुपये प्रति महिना त्यांच्या खात्यावरती डी बी टीद्वारे जमा होणार.
अशी माहिती अंबाजोगाईचे तहसीलदार यांनी दिली आहे.